तुमच्या कडे आले की वॉशिंग मशिन मध्ये धुवून घेता, आमदार राहुल पाटील. परभणी लोकसभा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार खासदार संजय जाधव यांच्या प्रचारात परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 16 मधील क्रांतीनगर येथे बैठकीचे आयोजन केले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार डॉक्टर राहुल पाटील, अरविंद काका देशमुख, आयोजक शिवसेना विभाग प्रमुख अशोक गव्हाणे, सुनील कांबळे, शेख मिट्टू, कैलास पतंगे, अजय चव्हाण, शेख फारूक आदींची उपस्थिती होती. याचबरोबर दीपक गायकवाड, मतीन भाई, सोपानराव चेन्नई, संभाजीराव दाळफुसे, भूषणबाई, कार्तिक जाधव, संतोष चेन्नई, राजू बागल, शेख रफत व बालक्रांती मित्रमंडळासह येथील प्रभागातील नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या दरम्यान बोलताना आमदार राहुल पाटील म्हणाले की, ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भाजपावाल्यांनी नाव ठेवले होते, तोच पक्ष फोडून जेव्हा भाजपासोबत गेले तेव्हा तुम्ही वॉशिंग मशीन धुवून घेतला का, अशी टीका आयोजित कार्यक्रमादरम्यान केली. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aawaz Apla marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.
तुम्हीच बोलले होते ना NCP म्हणजे नॅशनल करप्ट पार्टी म्हणून. त्या करप्ट पार्टीला तुम्ही तर घेऊन गेले, तुमच्याकडे गेले की वॉशिंग मशीनसारखं तुम्ही त्याला धुवून घेतलं का? जी ओरिजिनल पार्टी आहे ती ओरिजिनलच आहे. जे बाळासाहेबाची शिवसेना आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडेच आहे. हे सर्वसामान्य एवढ्या लहान मुलाला जरी विचारलं तर तुम्हाला कळेल. राष्ट्रवादी ही मूळ सन्मान्य पवार साहेबांनी 1999 साली स्थापन केलेली आहे. मूळ राष्ट्रवादी त्यांच्याबरोबरच आहे. तुम्ही पैशाच्या जोरावर माणसं जरी फोडले असतील तर विचार आमच्याबरोबर आहेत, हे त्यांनी लक्षात ठेवा.